Rahaupdatenews.
जय शनी महाराज. चाळीसगाव येथील महाराणा प्रताप सहकारी गृहनिर्माण सोसायटी मर्यादित चाळीसगाव पंचवार्षिक निवडणुकीसाठी निलांजन विकास पॅनल आपल्या आशीर्वादाने निवडणुकीत उभे आहोत. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या महाराणा प्रताप सहकारी गृहनिर्माण सोसायटीची पंचवार्षिक निवडणुकीत आम्ही निलांजन विकास तर्फे उमेदवारी लढवत आहोत. तरी संस्थेचे संस्थापक चेअरमॅन कैलासवासी अण्णासाहेब सोनूसिंग पाटील यांचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी टेबल, कपबशी, नारळ या निशाणीसमोर फुलीचा शिक्का मारून निलांजन विकासाच्या उमेदवारांना बहुमतांनी विजयी करावे, ही सर्व मतदारांना नम्र विनंती. आमचे उमेदवार असतील सर्वसाधारण मतदारसंघासाठी मनोहर दत्तात्रेय देशमुख, राजू परभत निकम, दीपक शिवसिंग पवार, अशोक बाबूलाल पाटील, दत्तात्रेय रामचंद्र मिसाळ, नलुबाई दिलीप सोनवणे. अनुसूचित जाती जमातीसाठी उमेदवार दत्तात्रेय रामचंद्र मिसाळ, भटक्या विमुक्त जाती जमातीसाठी उमेदवार दीपक शिवसिंग पवार, महिला राखीव पदासाठी उमेदवार सुनीता हेमंत जगताप, ज्योती दीपक पाटील असे उमेदवार असणार आहेत. त्यांची निशाणी नारळ, कपबशी, टेबल या निशाणीवर आपले बहुमूल्य मतदान करून वरील सर्व उमेदवारांना विजयी करा, ही आग्रहाची विनंती. संपादक मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.